पाथर्डीत पोलिसाला मारहाण झाल्याची घटना घडली आहे. आल्हणवाडी सेवा संस्थेचं मतदान सुरू असताना सकाळी 11:30 वाजता चिठ्ठ्या देणाऱ्या टेबलजवळील गर्दी करणाऱ्या लोकांना रांगेमध्ये उभं करण्यास गेलेल्या police head constable Mahadev Shinde यांना मारहाण झाल्याचा प्रकार घडला. या घटनेचा तालुक्यातील सर्व स्तरामधून निषेध व्यक्त होतोय. आल्हणवाडी येथील सेवा संस्थेच्या निवडणुकीचं मतदान सुरू असताना मतदान देणाऱ्या टेबलवर एकच गर्दी झाली. मतदार यादीमध्ये नावे नसणाऱ्यांकडून आम्हाला अन्य सभासदांचं मतदान करू द्या, दोन्ही पॅनलची काही हरकत नाही असं म्हणत काही लोकांनी मतदान अधिकाऱ्यांवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार बघून शिंदेही त्या ठिकाणी गेले. त्यावेळी काहींनी मतदान परिसरातून बाहेर जाण्यास विरोध केला आणि या प्रकारातूनच ही मारहाण झाली. या प्रकरणी शिंदे यांच्या फिर्यादीवरून परमेश्वर कर्डिले, त्यांचे 3 ते 4 नातेवाईक यांच्यासह नितीन कर्डिले, सचिन गव्हाणे, सोमनाथ फुंदे, निलेश कर्डिले, सतीश कर्डिले, बाल गव्हाणे, पप्पू गव्हाणे, परमेश्वर गव्हाणे यांचा पुतण्या बाबूराव कर्डिले, नितीन कर्डिले, सचिन गव्हाणे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. निवडणूक कामी नियुक्त असलेल्या कॅमेऱ्यामध्ये हे सर्व चित्रीकरण झालंय. या चित्रीकरणाच्या आधारे आरोपींचा शोध घेण्याचं काम सुरू आहे. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास घनवट हे करतायत. व्हिजन प्लससाठी हरिहर गर्जे सह अभिजित खंडागळे, पाथर्डी.